नमस्कार मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत चार जणांचे पैरे सांगणार आहे. एक म्हणजे घरणिकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे आणि कोणत्या गटात पळणार आहे, तसेच मुंबईचा हरण्या सहाशे बावीस कोणत्या गटात पळणार आहे, तसेच सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा कोणासोबत आहे आणि माणिकचा पैरा कोणासोबत आहे. तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फत चार जणांचे पैरे तसेच दोघांचे गट शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. चला तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. तर मित्रांनो, पहिला पैरा घेतो घरणिकीचा राजाचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पैरा आहे ओगलेवाडीचा तेजासोबत. ओगलेवाडीचा तेजा आणि घरणिकीचा राजा ही जोडी उद्याच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मग घरणिकीचा राजाचा गट क्रमांक कोणता? तर मित्रांनो, घरणिकीचा राजा आणि तेजाची गाडी गट क्रमांक एकोणचाळीस तास क्रमांक दोनवर ही गाडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. गट क्रमांक एकोणचाळीस तास क्रमांक दोनवर राजा आणि तेजाची ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आणि दुसरा नंदी म्हणजे द्वारलीचा हरण्या. हरण्या सहाशे बावीस गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये पलताना दिसणार आहे. हरण्या सहाशे बावीस गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातवर हे शंभर टक्के हरण्या आपला पलताना दिसणार आहे. आणि सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा आहे मुंबईचा Sundar one zero one. Sundar one zero one Satara express बलमा ही जोडी उद्याच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आणि तिसरा पैरा म्हणजे समीर भैया इस्लामपूर यांचा माणिकचा. तर मित्रांनो, माणिकचा पैरा आहे झरेचा पाखऱ्यासोबत. झरेचा पाखऱ्या आणि माणिक ही जोडी उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा पैरा आहे पिस्टन बावीस अकरासोबत. पिस्टन बावीस अकरा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही जोडी उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आणि आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन ही जोडीसुद्धा शंभर टक्के उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. आणि रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो, सर्जाचा पैरा मुंबईचा बिंजोडचा बादशाह मथुर. मथुर आणि सर्जा ही जोडी पेडगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, उद्याच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी स्वामी आणि स्वामीचीच जोडी उद्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला हे पैरे सांगितलेले आहेत. मित्रांनो, मी उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात जाणार आहे. तुम्हाला मी सारख्याच अपडेट देत राहील. पैरे कोणासोबत आणि कोणत्या गटामध्ये कोणते टॉप नंदी असतील हे तुम्हाला मी पैरे सारखेच सांगित राहील आणि अपडेट देतच राहील. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.